नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पेण शहरात माथेफिरूची दहशत, चाकू घेऊन नागरिकांना धमक्या, दुकानदार नागरिक भयभीत. कणकवली रुग्णालयाचा निष्काळजीपणा, महिला डॉक्टरमुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप, ग्रामस्थांकडून रुग्णालयाला घेराव, डॉक्टरांवर कारवाईची तीव्र मागणी. संगमेश्वर मध्ये शिकारीचा डाव उधळला, वन विभागाची रात्री मोठी कारवाई, बोलेरोमधून शस्त्र काडतुसे जप्त, 4 संशयितांना घेतलं ताब्यात. रायगड जिल्ह्यातील पेण शहरात माथेफिरू व्यक्तीच्या दहशतीमुळे सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हातात धारदार चाकू घेऊन एका अज्ञात व्यक्ती शहरातील बाजारपेठेत आणि वर्दळीच्या रस्त्यांवर नागरिकांना आणि दुकानदारांना धमकावत फिरत असल्याचं समोर आलंय. या व्यक्तीच्या धमक्यांमुळे दुकानदार आणि सामान्य नागरिकही धास्तावले आहेत. दिवसा ढवळ्या अशा घटना घडत असल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या माथेफिरूच्या गोंधळाचं आणि धमक्यांचे काही व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद झाले असून ते सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेत. या व्हिडिओमध्ये संबंधित व्यक्ती उघडपणे चाकू दाखवून धमक्या देताना स्पष्ट दिसतीये. पेणसारख्या शांत शहरात अशा प्रकारच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरलीय. संध्याकाळ होताच बाजारपेठेत गर्दी कमी होत असल्याचं चित्र आहे. स्थानिक नागरिक आणि व्यापारी वर्गाकडून या व्यक्तीवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. पोलिसांनी या गंभीर प्रकरणाची त्वरित दखल घेऊन आरोपीला शोधून अटक करावी, जेणेकरून शहरातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्वपदावर येईल आणि नागरिकांना भयमुक्त वातावरण मिळेल. या घटनेमुळे पेण शहराच्या शांततेला गालबोट लागलं असून पोलिसांसमोर एक मोठं आव्हान आहे.
हल्दीचं दूध पितो मी, हल्दी दूध फक्त पैलवान मी, हल्दीचं दूध पितो, खतरनाक पैलवान मी. पेनकर कोणाच्या बापाचा नोकर नाही पेनकर. पेनकर म्हणजे जबरदस्त माणूस पेनकर. पेनकरला कोणी बोलला चिरला त्याला, तुला कोणी बोलला चिरला त्याला, लगेच इथंच गेमच ओव्हर करतो, एन्काउंटर केला.
कणकवली उपजिल्हा रुग्णालयातून एक धक्कादायक आणि गंभीर बातमी समोर येते. येथील एका महिला डॉक्टरच्या कथित निष्काळजीपणामुळे राजेंद्र बळीराम गावडे या रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. 2 दिवस रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर 7 नोव्हेंबर रोजी राजेंद्र गावडे यांची प्रकृती चिंताजनक होती.
रक्तदाब 50 आणि प्लेटलेट्स केवळ 36,000 असतानाही त्यांना घरी पाठवण्यात आलं. घरी पोहोचताच काही वेळातच गावडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, ज्यामुळे परिसरात मोठी खळबळ माजली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या वागदे येथील ग्रामस्थ आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेत वैद्यकीय अधीक्षक आणि संबंधित महिला डॉक्टरांना घेराव घातला. डॉक्टरांच्या निष्काळजीपणावर तीव्र संताप व्यक्त करत त्यांनी जाब विचारलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी तसेच जिल्हा शल्य चिकित्सकांनी पाठवलेले RMO doctor Subodh इंगळेही तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. RMO doctor Ingale यांनी संबंधित महिला डॉक्टरांकडून माहिती घेत कारवाईचं आश्वासन दिलंय. मात्र जोपर्यंत दोषी डॉक्टरांवर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरत असून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे.
उपजिल्हा रुग्णालय त्यांना पुढचं पेशंट काय, रात्रीची पोझिशन काय होती, सकाळी आला, त्याचे प्लेटलेट 36,000 आहेत, काही कल्पना नाही, त्यांना डिस्चार्ज दिला, मग काय उपयोग साहेब?
रात्री तुम्ही काय केला ते दिवस पाहिजे काय सांगायचंच नाही आणि पेशंटला मारून टाकायचं. तुम्हाला मी इंजेक्शन देतो, चला मारून टाकतो.
साधारण कल्पना द्यावं सर.
काहीतरी आहे ना तुमचा.
दाखवलं होतं. हा, हायपोटेन्शन होतं आणि प्लेटलेट काउंट हा 36,000 आहे. पेशंटला सिव्हिअर विकनेस होतं, तर रात्री ॲडमिट नाही केलं. सकाळी पेशंट दाखवायला आला, त्यावेळेस पण ॲडमिट नाही केलं. पेशंटला जे गोळ्या सिट्रिझिन वगैरे दिलं आणि रँटॅक दिलं 150 mgचं आणि घरी जायला सांगितलं. सिव्हिअर मिस्टेक आहे सर याच्यामध्ये, त्याच्यात एक्सक्यूज करून चालणारच नाही. हां, ते क्लिअर कट. हां, आणि विशेष म्हणजे इथे MS physician आहे, म्हणजे जिथले आपले तो दोन असताना सुद्धा ह्यांनी ओपिनियन घेतलेलं नाही. त्या दोघांना काहीच माहीत नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात वन विभागाने मोठी कारवाई करत वन्यजीव शिकारीचा कट उधळलाय. 6 नोव्हेंबर रोजी रात्री गस्त घालत असताना संगमेश्वर जवळच्या राजवाडी परिसरात वन विभागाच्या पथकाला एका बोलेरो पिकअप मधून संशयास्पद हालचाली दिसल्या. वाहनाच्या टपावर बसून काही इसम हँड टॉर्चने शिकारीच्या उद्देशाने लाईट फिरवताना आढळले. वन विभागाने तत्काळ वाहनाला थांबवून झडती घेतली. यावेळी वाहनातून एक 12 बोअरची बंदूक, 6 जिवंत काडतुसं आणि 2 हँड टॉर्चसह इतर साहित्य जप्त करण्यात आलं. या प्रकरणी वन विभागाने 4 संशयित आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सुरू आहे. कोल्हापूर मुख्य वन संरक्षक आणि रत्नागिरी वन विभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वी झाली आहे.
वन विभागाच्या सतर्कतेमुळे वन्यजीवांचा जीव वाचलाय. विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की परिसरात अशा घटना आढळल्यास वन विभागाच्या 1926 या टोल फ्री वन विभागाच्या सतर्कतेमुळे वन्यजीवांचा जीव वाचलाय. विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की परिसरात अशा घटना आढळल्यास वन विभागाच्या 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. रत्नागिरीत नगर परिषद निवडणुकांचे पडघम वाजू लागले असून त्यापूर्वीच रत्नागिरी जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपनेते आणि माजी आमदार बाळ माने यांनी शहरातील रस्त्यांच्या कामांवरून गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप केले.
रत्नागिरीतले खड्डे आणि त्यामुळे निर्माण झालेली सगळी एकंदरीत भयावह परिस्थिती या संदर्भात सुद्धा पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन केलं होतं.
माने यांच्या म्हणण्यानुसार रत्नागिरीत गेल्या 10 वर्षात रस्त्यांसाठी वापरलेल्या डांबराच्या कामात तब्बल 44 कोटी रुपयांचा घोटाळा झालाय.
आणि म्हणून आमच्या मनामध्ये असा प्रश्न आला की वारंवार रत्नागिरीतलेच खड्डे किंवा रस्त्यामध्ये खड्डे का पडतात?
डांबराची गुणवत्ता तपासणी किंवा चलन पडताळणी न करताच कोट्यावधी रुपयांची बिलं काढण्यात आल्याचा आरोप त्यांचा आहे.
फक्त पाऊस रत्नागिरीत पडतो का? उभ्या देशात जगात पाऊस पडत नाही का? आणि त्यामुळं आम्ही RTI टाकला होता रत्नागिरी नगर परिषदेमध्ये. आणि त्या RTIच्या माहितीनुसार आमच्या असं लक्षात आलंय की गेल्या 10 वर्षामध्ये जवळजवळ 150 कोटी रुपयाची कामं एकाच RD Samant and 114 कोटी रुपयाची कामं एकच RD Samant and कंपनीला देण्यात आली.
एवढंच नाही तर राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हेच या ठेकेदार कंपनीचे भागीदार असल्याचा गंभीर आरोपही मानेंनी केलाय. या प्रकरणाची सर्व कागदपत्र माने यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केली असून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
विद्यमान आमदार हे त्याचे शेअरहोल्डर आहेत, त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट. रत्नागिरीतले खड्डे आणि त्यामुळे निर्माण झालेली सगळी एकंदरीत भयावह परिस्थिती या संदर्भात सुद्धा पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन केलं होतं. आणि म्हणून आमच्या मनामध्ये असा प्रश्न आला की वारंवार रत्नागिरीतलेच खड्डे किंवा रस्त्यामध्ये खड्डे का पडतात? फक्त पाऊस रत्नागिरीत पडतो का? उभ्या देशात जगात पाऊस पडत नाही का? आणि त्यामुळं आम्ही RTI टाकला होता रत्नागिरी नगर परिषदेमध्ये. आणि त्या RTIच्या माहितीनुसार आमच्या असं लक्षात आलं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये जवळजवळ 150 कोटी रुपयाची कामं एकाच RD Samant and 114 कोटी रुपयाची कामं एकच RD Samant and कंपनीला देण्यात आली. विद्यमान आमदार हे त्याचे शेअरहोल्डर आहेत, त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री ताई आमच्या भगिनी ह्या त्या ठिकाणी शेअरहोल्डर आहेत. आणि त्यामुळं हा सगळा सत्तेचा दुरुपयोग करून ह्या ठिकाणी जी माहिती आली त्याच्यामध्ये 44 कोटी रुपयाच्या कामाची डांबर बिटुमिन चलन दिलेली नाही आहेत असं आम्हाला RTIच्या माहितीनुसार आलं आहे. आणि जर त्या कामात डांबरच जर वापरलं नसेल तर हे रस्ते दर्जाहीन होणार आहेत. काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी एक माजी खासदारांनी सुद्धा असं म्हटलं होतं की रत्नागिरीमध्ये डांबर चोर आहेत. मी असं काय म्हणू इच्छित नाही, परंतु ह्या निमित्तानं दर्जाहीन रस्ते झाल्यामुळं मला पदयात्रेमध्ये चालत असताना अनेक नागरिक भेटले किंवा मलाही अनुभव आला, अनेक वेळेला माझाही पाय त्याच्यामध्ये मुरगळला की साधं विकसित रत्नागिरीमध्ये मला जर चालता येत नसेल तर हा शाश्वत विकास आहे का? त्यामुळे याची सगळ्याची चौकशी व्हावी. माझ्या जीवाला धोका असल्याचा मला एक शंका येते आणि त्यामुळं राज्य शासनाकडं मी आणि माझ्या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी केली.
पेणमधून एक महत्वाची बातमी समोर येते. रिलायन्स कंपनीकडून अंबा नदीत सोडल्या जाणाऱ्या रासायनिक सांडपाण्यामुळे होणाऱ्या प्रदूषणाने आता गंभीर स्वरूप धारण केलंय. आता यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने तीव्र आक्षेप घेतलाय. शिवसेनेने महाराष्ट्रात प्रदूषण नियंत्रण मंडळाला 24 तासात अल्टिमेट दिला असून कारवाई न झाल्यास राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणात जाण्याचा स्पष्ट इशारा दिलाय. जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी आज प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. यामध्ये अंबा नदीतील प्रदूषणाची तातडीने पाहणी करून कंपनीच्या दोषी अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. जलप्रदूषण प्रतिबंध आणि पर्यावरण संरक्षण कायद्यांतर्गत कठोर कारवाईची मागणी शिवसेनेने केली आहे. तसेच जोपर्यंत झिरो लिक्विड डिस्चार्ज प्रणाली कार्यान्वित होत नाही तोपर्यंत कंपनीचे संबंधित युनिट बंद करण्याचे निर्देश देण्याची मागणीही यावेळी करण्यात आली आहे. जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांनी स्पष्ट केलं की जर MPCB ने राजकीय दबावाखाली कारवाई टाळली तर शिवसेना केवळ NGT मध्येच दाद मागणार नाही तर जन आंदोलनही छेडेल. प्रांताधिकाऱ्यांनी या प्रकरणी त्वरित कार्यवाहीचे आश्वासन दिलंय. या गंभीर प्रदूषणावर आता प्रशासन काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पेट्रोकेमिकल कंपनीच्या माध्यमातून जे सांडपाणी सोडलं जातं, केमिकलयुक्त पाणी आंबा नदीमध्ये, आंबा नदीच्या खोऱ्यामध्ये सोडलं जातं, त्यामुळे अगदी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी प्रदूषित होऊन येथील जीवनमानावर देखील परिणाम होतोय. येथील जी मच्छीमार आहेत त्यांच्या देखील व्यवसायावर फार मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतोय. अगदी खाडीतून फेरफटका मारला तर अगदी मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी येते, केमिकलयुक्त पाण्याची मोठी दुर्गंधी येते, मच्छी पूर्ण मेली जाते आणि ती अगदी मेलेली मच्छी पाण्यावर तरंगताना दिसते. अनेक कित्येक दिवस हा प्रश्न अगदी गंभीर स्वरूपाचा बनत चाललेला आहे आणि त्यामुळे या मच्छीमारांनी एकत्रित येऊन आज प्रांत कार्यालय येथे निवेदन दिलेलं आहे. तातडीने त्याचे सॅम्पल्स घेऊन आणि त्या जे काही सेडिमेंट्स आहेत त्यामध्ये कोणते केमिकलचे जे अगदी आपल्या शरीराला घातक आहेत अशा केमिकल, अनट्रीटेड केमिकल जे पाण्यामध्ये सोडलं जाते त्या बाबतीत तातडीने MPCBने आणि जिल्हा प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करावी आणि अगदी फौजदारी स्वरूपाचे गुन्हे या कंपनीवर लागू करावेत अशी मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
महाडमध्ये मनसेच्या इशाऱ्यानंतर पोलीस प्रशासनाने अखेर नमतं घेतल्याचं चित्र आहे. मनसे महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे यांना झालेल्या मारहाण प्रकरणी पोलिसांनी दोन मुख्य आरोपींना अटक केली आहे. मंत्री भरत गोगावले यांच्यावर राजकीय आरोप केल्याच्या रागातून शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी उमासरे यांना मारहाण केल्याचा आरोप होता.
या प्रकरणी गुन्हा दाखल होऊनही आरोपी मोकळे फिरत होते, त्यामुळे संतप्त मनसे नेते अविनाश जाधव यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल होऊनही आरोपी मोकळे फिरत होते, त्यामुळे संतप्त मनसे नेते अविनाश जाधव यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. जर शनिवारपर्यंत आरोपींना अटक झाली नाही तर सोमवारी महाड बंदचा इशारा जाधव यांनी दिला होता. या इशाऱ्यानंतर महाड पोलीस प्रशासनावर मोठा दबाव आला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत रोहन किसन धेंडवाळ आणि प्रशांत संजय शेलार या दोन मुख्य आरोपींना अटक केली. त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलंय. शिवाय धनंजय मालुसरे, सौजन्य कानेकर, सागर सुर्वे, निरंजन खेडेकर, माजी सभापती सपना मालुसरे आणि प्रतिभा पवार या 6 आरोपींनाही नोटीस बजावण्यात आली आहे. चौकशी दरम्यान आरोप सिद्ध झाल्यास त्यांच्यावरही कारवाई केली जाईल अशी माहिती महाड शहर पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांनी दिली आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांनी आवाज उठवल्यामुळेच आरोपींना अटक झाली अशी चर्चा आता महाड शहरात सुरू आहे.
आपल्याकडे जेव्हा महाड शहरामध्ये मंत्री गोगावले शेटाबद्दल राजकीय टिप्पणी केली होती, पंकज मसारे म्हणून आहे मनसेचे कार्यकर्ते, त्याच्यावरून त्या रागाच्या पोटी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली त्या मनसेच्या कार्यकर्त्याला. त्याच्यावरून महाड शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये आरोपी त्यांच्याकडे चौकशी करून त्यातील 2 आरोपी आहे त्यांना अटक केलेले आहे आणि जे उर्वरित जे 6 आरोपी आहे त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे. आज त्यांना माननीय कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. पुढील जो आदेश आहे माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई करीत आहोत.
दोन आरोपी कोण अटक केले?
त्याच्यामध्ये रोहन धेंडवाडे आणि प्रशांत शेलार म्हणून आहे, त्यांना अटक केलेली आहे. खबत पुन्हा असे जे घटना आहे ते पुन्हा होऊ नये, म्हणजे त्यांनी हा प्रश्न केला की तुम्ही अटक का केली, बेलेबल सेक्शन्स आहे तर तुम्ही अटक का केली असं म्हणून आम्ही हे सांगितलं की बाबा असे पुन्हा होऊ नये, जे असे दुखापती कोणालाही अशी मारहाण होऊ नये आणि कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून आपण त्यांना अटक केलेली आहे म्हणून कोर्टामध्ये सांगितलेलं आहे.
जो प्राथमिक तपास हा केलेला आहे तो तपास मी केलेला आहे. प्राथमिक तपासामध्ये सध्या ह्या 8 आरोपी विरुद्ध पुरावा प्राप्त केलेला आहे. अधिकचा पुरावा प्राप्त करून जे कोणी आरोपी निष्पन्न होतील त्यामध्ये पुढची कारवाई करण्यात येईल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927 रोजी महाडच्या चवदार तळ्यावर ऐतिहासिक सत्याग्रह केला होता. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी हक्कांसाठी आहे अशी गर्जना करत त्यांनी सामाजिक समतेचा हुंकार दिला. या क्रांतीमुळे लाखो लोकांना पिण्याच्या पाण्याचा अधिकार मिळाला. मात्र आज याच पवित्र आणि प्रेरणादायी चवदार तळ्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. तळ्यातील पाणी शेवाळयुक्त आणि दुर्गंधीयुक्त बनलं असून प्रशासकीय दुर्लक्षामुळे त्याची उपेक्षा होतीये. राजकीय नेतेही याकडे गांभीर्याने पाहण्यास तयार नाहीत. इतकंच नाही तर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यालाही रंगकाम करणं आवश्यक आहे. हा एक प्रकारे महामानवाचा अपमान असल्याचा संताप संभाजी ब्रिगेडचे रायगड जिल्हाध्यक्ष शिवश्री वैभव सुर्वे यांनी व्यक्त केला आहे.
चवदार तळ्याचं हे पाणी सत्याग्रहाच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हाताच्या प्रांजळीमध्ये घेऊन प्राशन्य करून या चवदार तळ्याचं सत्याग्रह केला होता. आणि हा सत्याग्रह केवळ बाबासाहेबांनी ओंजळीमधील पाणी घेऊन सत्याग्रह करून केवळ या सत्याग्रहाची पूर्तता न होता यापुढे सुद्धा बाबासाहेबांना न्यायालयीन लढा द्यावा लागला होता. आणि जर आपण चवदार तळेकडे जर पाहिलं तर चवदार तळ्याच्या आजूबाजूला जाताना आपलं निश्चितपणे एक मनाला एक दुःखद अशी खेदजनक अशी जी बाब आहे ती ज्यावेळी आपण चवदार तळ्याच्या आजूबाजूच्या परिसरात फिरतो त्यावेळी या तळ्याला दुर्गंधीचं असं साम्राज्य आलं आहे, शैवालीचं साम्राज्य आलं आहे. तरी या चवदार तळ्याचं हे पावित्र्य आपल्या प्रशासनाच्या किंवा आपल्या इतर सर्व राजकीय मंडळींच्या माध्यमातून अबाधित न ठेवता दुर्लक्षित का व्हावे हा सर्व गोष्टी आमच्यासाठी संभ्रमाच्या आहेत. परंतु हा लढा निश्चितपणे संभाजी ब्रिगेड पुढे आणखीन तीव्रतेने हाताळू.
वाशीतून माणुसकी आणि प्रामाणिकपणाचं एक प्रेरणादायी उदाहरण समोर आलंय. येथील रिक्षा चालक संतोष शिर्के यांनी एका प्रवाशाची हरवलेली सोन्यांच्या दागिन्यांची भरलेली तब्बल 16 लाख रुपयांची बॅग प्रामाणिकपणे परत केली आहे. त्यांच्या या कृतीमुळे सर्वत्र त्यांचं कौतुक होतंय. ही घटना काल संध्याकाळी वाशी जुहू गाव मार्गावर घडली आहे. संतोष शिर्के नेहमीप्रमाणे रिक्षा चालवत असताना एका प्रवाशाने आपली मौल्यवान बॅग रिक्षातच विसरली. बॅग रिक्षात असल्याची लक्षात येताच संतोष शिर्के यांनी जराही वेळ न घालवता तत्काळ रिक्षा युनियन आणि पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तातडीने कार्यवाही करत जुहू गाव येथील रहिवासी संतोष मोतीलिंग यांच्या आईचा शोध घेतला. या बॅगेत मंगळसूत्र, 4 अंगठ्या, पैंजण आणि इतर दागिने असं तब्बल 16 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने होते.
विशेष म्हणजे मोतीलिंग यांच्या आई काशी यात्रेहून परतत विशेष म्हणजे मोतीलिंग यांच्या आई काशी यात्रेहून परतत असताना ही बॅग त्यांच्याकडून हरवली होती. संतोष शिर्के यांनी दाखवलेल्या या निस्वार्थ प्रामाणिकपणामुळे प्रवाशाला त्याचे मौल्यवान दागिने परत मिळाले. तर शिर्के यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. रिक्षा चालकाच्या या कृतीने समाजात एक सकारात्मक संदेश दिला गेलाय. वेळ झाली आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.